माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज सोमवार शिवजागर शंकराचे गाणे. महादेवाला जायला उशीर झाला, बघतोय डमरूवाला ग वाट माझी बघतोय डमरूवाला. महादेवाला जायला उशीर झाला, महादेवाला जायला उशीर झाला, बघतोय डमरूवाला ग वाट माझी बघतोय डमरूवाला. बघतोय डमरूवाला ग वाट माझी बघतोय डमरूवाला. शंकर भोळा कैलासीचा राजा, शंकर भोळा कैलासीचा राजा, गडावर माझ्या येशील म्हणाला, गडावर माझ्या येशील म्हणाला. सकाळी सकाळी स्वप्नात आला, सकाळी सकाळी स्वप्नात आला, बघतोय डमरूवाला ग मातोय बघतोय डमरूवाला. बघतोय डमरूवाला ग वाट माझी बघतोय डमरूवाला. महादेवाला जायला उशीर झाला, महादेवाला जायला उशीर झाला, बघतोय डमरूवाला ग वाट माझी बघतोय डमरूवाला. बघतोय डमरूवाला ग वाट माझी बघतोय डमरूवाला. महादेवाच्या दर्शनाला मी जाईन, महादेवाच्या दर्शनाला जाईन, बेलफुलहार मी वाहीन, बेलफुलहार मी वाहीन. दर्शनाला जायचे आतुर झाला, दर्शनाला जायला जीव आतुर झाला. वाट माझी बघतोय डमरूवाला ग वाट माझी बघतोय डमरूवाला. वाट माझी बघतोय डमरूवाला ग वाट माझी बघतोय डमरूवाला. महादेवाला जायला उशीर झाला, महादेवाला जायला उशीर झाला, बघतोय डमरूवाला ग वाट माझी बघतोय डमरूवाला. बघतोय डमरूवाला ग वाट माझी बघतोय डमरूवाला. शिवरात्रीला मी गेलो, दर्शन घेऊन धन्य झालो. शिवरात्रीला आम्ही गेलो, दर्शन घेऊन धन्य झालो. आनंद झाला माझ्या मनाला, आनंद झाला माझ्या मनाला. बघतोय डमरूवाला ग वाट माझी बघतोय डमरूवाला. बघतोय डमरूवाला ग वाट माझी बघतोय डमरूवाला. महादेवाला जायला उशीर झाला, महादेवाला जायला उशीर झाला, वाट माझी बघतोय डमरूवाला ग वाट माझी बघतोय डमरूवाला. वाट माझी बघतोय डमरूवाला ग वाट माझी बघतोय डमरूवाला.
गळ्यात तुझ्या साप विराजे, गळ्यात तुमच्या साप विराजे. डोईवर गंगा जुळजुळ वाहे, डोईवर गंगा जुळजुळ वाहे. देव भक्तांना पावला झाला, देव भक्तांना पावन झाला, देव भक्तांना पावन झाला. बघतोय डमरूवाला ग वाट माझी बघतोय डमरूवाला, बघतोय डमरूवाला ग वाट माझी बघतोय डमरूवाला. महादेवाला जायला उशीर झाला, महादेवाला जायला उशीर झाला. वाट माझी बघतोय डमरूवाला ग वाट माझी बघतोय डमरूवाला, वाट माझी बघतोय डमरूवाला ग वाट माझी बघतोय डमरूवाला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.